आजचं या ठिकाणचा माझं तिसरा आमरण उपोषण आहे आणि हे आमरण उपोषण म्हणजे तुळजापूर शहराचं आणि या तुळजाभवानीचं आराध्य दैवत महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी हिचं हे महान जे मेन महा महाद्वारे परि पर्यटन पर्यटन म्हणजे या ठिकाणचं जे भक्तांचं येण्या जाण्याचं जे तुळजाभवानीचं आराध्य दैवत महाराष्ट्राचं कुलदैवत आहे, या ठिकाणी येणाऱ्या भक्तांसाठी हे पाठीमागं जे तुम्ही बघतात ते बसस्टँड उभा टाकलेले पूर्ण टोटल, हे पूर्ण टोटल बोगस बांधकाम केलेलं आहे. मला वाटतंय की या ठिकाणी बसस्टँड बांधण्यात आलंय का तमाशा थिएटरचा फड बांधण्यात आलाय का सर्कसचा तंबू बांधण्यात आलाय की त्याची कुठल्याच प्रकारे योग्य हे नाहीये, बांधणी नाही, उठणी नाही, बसणी नाही, काय नाही. पाऊस जर आला तरी पूर्ण टोटल या ठिकाणी पूर्ण नागरिक आलेले भक्तजन भिजले जातील आणि बांधकाम म्हणजे पूर्ण बोगस आहे. आणि अशा प्रकारचं बसस्टँड म्हणजे मला वाटतं की मुंबईला मुंबईला सुद्धा एवढं भारी बसस्टँड नसेल. म्हणजे डिझाईन जी बांधलेली आहे ते डिझाईन म्हणजे सगळ्यात म्हणजे सर्वसामान्य महाराष्ट्रातील या ठिकाणी येणारे सर्वसामान्य शेतकरी, गोरगरीब जनता आहे आणि त्यांच्यासाठी असणारे बसस्टँड काहीच कामाचं नाहीये. या ठिकाणी बसायला जागा नाही, उठायला बसायला जागा नाही. या ठिकाणी एस टी महामंडळाच्या ज्या मुख्य अधीक्षक आहेत किंवा जे सचिव आहेत, समजा एक्स वाय झेड जे महा इथले जे ज्यांनी बांधकाम केलेलं आहे, हे बांधकाम करत असताना या ठिकाणच्या सर्वसामान्य नागरिकांच्या गरजा लक्षात ठेवून बांधकाम करायला पाहिजे होतं. या ठिकाणी कमीत कमी पाच ते सहा मजली बिल्डिंग बांधकाम करून त्या ठिकाणी अंडरपेसला बसस्टँडच्या येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांची ये जा करण्यासाठी झाली असती. दुसऱ्या मजल्यावर या ठिकाणी तुळजाभवानी मंदिराच्या ठिकाणी येणारे जे भक्त आहेत त्यांच्याकडून जे अन्नछत्रासाठी भेटणारे पैसे बिशे आहेत त्या ठिकाणी दुसऱ्या मजल्यावर अन्नछत्र तयार केलं असतं. गोरगरीब जनतेला या ठिकाणी चार घास खायला भेटले असते देवीचा प्रसाद म्हणून. आणि त्याच्यानंतर जे वरचे दोन तीन मजले आहेत या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला माफक दरामध्ये लॉजिंगची व्यवस्था झाली असती. अशा प्रकारचं जर बांधकाम केलं असतं तर या एस टी महामंडळाला मी खरंच मानाचा मुजरा केला असता आणि त्यांच्या नतमस्तक झालो असतो. परंतु यातील अधिकारी आणि येथीलचे जे आमदार खासदार जे एक्स वाय झेड असतील, मला राजकारणाशी काहीच देणं नाही, यांची सेटलमेंट झालेली आहे आणि यांनी पैशाच्या देण्या घेण्यातून या ठिकाणी बोगस बांधकाम केलेले. आणि सगळ्यात महत्त्वाचा मला सांगायचंय, हे बोगस बांधकाम ह्याला बुलडोजर लागलं पाहिजे. जर बुलडोजर लागलं नाही तर या बांधकामाचं आणि या वास्तूचं मी या ठिकाणी उद्घाटन होऊ देणार नाही. या ठिकाणी मी आत्मदहन करीन, पण हे बांधकाम पाडण्यातच आलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या बांधकामाच्या पाठीमागं जे स्पेस सोडलाय वीस बाय वीस ते कमीत कमी पाचशे ह्या ठिकाणचं बसस्टँडच्या लास्टच्या स्टॉपपर्यंत हा स्पेस का सोडलाय? ह्या ठिकाणी कोणत्या नगरसेवकाला आणून बसवायचे का? आमदाराची नियोजित जागा आहे का खासदाराची नियोजित जागा आहे? ह्या ठिकाणी कॉम्प्लेक्स उभा टाकून ही जागा हडपण्याचं काम चालू आहे का महामंडळाचं? हे सुद्धा मला सांगावं. आणि अर्ज प्रमाणात दिलेल्याप्रमाणे मला एस टी एस टी महामंडळाच्या ह्यानं कुठल्याही नूतनीकरणाचं कुठलीही कागदपत्र दिलेली नाहीत, त्याचं इस्टिमेट दिलेलं नाही, वर्कआउट वर्कआउटची ऑर्डर दिलेली नाही आणि संबंधित या ठिकाणी जे बांधकाम करण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा फलक लावण्यात आलेला नाही. किती दिवसात बांधकाम करणार, काय करण्यात आणणार आणि त्याचे किती कोटीचं, वीस कोटीचा हा बांधकामाचं या ठिकाणी टेंडर आहे असं मला कळालेलं. वीस कोटी, अहो एक कोटीमध्ये बांधकाम होतं हे तयार.